एकश्लोकी गुरुचरित्र :११ वेळा. दत्तांचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती करंज ग्रामांतरी. तीर्थे हिंडत पातला भिलवाडीची संगमा, तेथुनी मठ गाणगापुरी वसे वारी दिनांचे श्रमा. दत्तांचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती करंज ग्रामांतरी. तीर्थे हिंडत पातला भिलवाडीची संगमा, तेथुनी मठ गाणगापुरी वसे वारी दिनांचे श्रमा. दत्तांचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती करंज ग्रामांतरी. तीर्थे हिंडत पातला भिलवाडीची संगमा, तेथुनी मठ गाणगापुरी वसे वारी दिनांचे श्रमा. दत्तांचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती करंज ग्रामांतरी. तीर्थे हिंडत पातला भिलवाडीची संगमा, तेथुनी मठ गाणगापुरी वसे वारी दिनांचे श्रमा. दत्तांचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती करंज ग्रामांतरी. तीर्थे हिंडत पातला भिलवाडीची संगमा, तेथुनी मठ गाणगापुरी वसे वारी दिनां. दत्तांचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती करंज ग्रामांतरी. तीर्थे हिंडत पातला भिलवाडीची संगमा, तेथुनी मठ गाणगापुरी वसे वारी दिनां. दत्तांचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती करंज ग्रामांतरी. तीर्थे हिंडत पातला भिलवाडीची संगमा, तेथुनी मठ गाणगापुरी वसे वारी दिनां. दत्तांचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती करंज ग्रामांतरी. तीर्थे हिंडत पातला भिलवाडीची संगमा, तेथुनी मठ गाणगापुरी वसे वारी दिनां.
दत्तांचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पिठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती करंज ग्रामांतरी. तीर्थे हिंडत पातला भिलवाडीची संगमा, तेथुनी मठ गाणगापुरी वसे वारी दिनां. दत्तांचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पिठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती करंज ग्रामांतरी. तीर्थे हिंडत पातला भिलवाडीची संगमा, तेथुनी मठ गाणगापुरी वसे वारी दिनां. दत्तांचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पिठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती करंज ग्रामांतरी. तीर्थे हिंडत पातला भिलवाडीची संगमा, तेथुनी मठ गाणगापुरी वसे वारी दिनां.